जय महाराष्ट्र मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी महाराष्ट्राच्या निवडणूक आयोगाने अखेर राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांची घोषणा केली. निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आणि अखेर बिगुल वाजले. अशा स्वरूपाच्या घटना सबंध महाराष्ट्राच्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये सुरू झाल्या. मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील 29 महानगरपालिकांचा गुलालाचा धुराळ अखेर उडाला. मतदान कधी होणार, अर्ज कधी भरायचे, निकाल कधी लागणार, यासह मित्रांनो सगळ्या तारखांचा आपण बघूया, घेऊया आढावा. पुढच्या अवघ्या एका मिनिटामध्ये मुंबई महानगरपालिकेसह 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या तारखांचा, निकालांचा आढावा. मुंबई महानगरपालिकेमध्ये सध्या निवडणूक होणार असून राज्यातील 29 महानगरपालिकांमध्ये अर्ज दाखल करण्यास सुरुवात होईल ती 23 डिसेंबर 2025 रोजी. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख असणार आहे 30 डिसेंबर 2025 रोजी. अर्जांची छाननी 31 डिसेंबर 2025 रोजी. अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख असणार आहे 2 जानेवारी 2026. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे अर्ज मागे घेण्यासाठी 2 जानेवारी ही तारीख आहे. मतदान 15 जानेवारी 2026 रोजी, 15 जानेवारी 2026 रोजी मतदान महाराष्ट्राच्या 29 महानगरपालिका क्षेत्रामध्ये होणार असून त्या महानगरपालिका क्षेत्रांची मतमोजणी देखील तारीख जाहीर झाली आहे. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार 16 जानेवारी 2026 वार रविवार या दिवशी लगेच मतदानाच्या दुसऱ्या दिवशी महाराष्ट्र राज्यामध्ये मतमोजणी होणार आहे. त्यामुळे निकाल आणि मतमोजणी अवघ्या एका महिन्याच्या आतमध्ये कार्यक्रम उरकून टाकल्यामुळे राज्यात महानगरपालिका अतिशय अटीतटीच्या निवडणूक होणार. यासह मुंबई महानगरपालिका कुणाच्या ताब्यात जाणार हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न होता. उद्धव ठाकरे जिंकणार की भाजपा आपल्या ताब्यात मुंबई घेणार हा देखील मोठा प्रश्न आहे. आता पुढच्या 15-16 जानेवारीपर्यंत राज्याचं अवघं चित्र जाहीर होईल आणि राज्यात कोण सर्वात मोठी बाजी मारेल ते समजेल. मित्रांनो, आपणास काय वाटतंय याबद्दल आपण देखील आपल्या प्रतिक्रिया द्या. कोणाला जास्तीत जास्त जागा मिळतील याबद्दल आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.